आईच्या आठवणींना झाडांचं कवच.कन्नड उच्च प्राथमिक शाळा अशोकनगर खडकलाट येथे वृक्षारोपण सोहळा. हृदयात उमटलेली हिरवी स्पंदनं. आई जी हाक मारली की सारी सृष्टी जवळ येते. तिच्या आठवणीत लावलेलं एक झाड म्हणजे जणू तिच्या मायेचा सावलीदार पदस्पर्श. अशाच एका हृदयात कालवाकालव करणाऱ्या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले व समता सैनिक दलाच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या या कार्यक्रमात वन अधिकारी प्रतिभा पाटील यांनी आपल्या आईच्या पवित्र स्मरणार्थ तीन हजार रुपयांची रोख रक्कम वृक्षारोपणासाठी अर्पण करताना डोळे पुसत एकच वाक्य बोलल्या, हे झाड म्हणजे माझ्या आईचं दुसरं रूप आहे. तिची आठवण आता रोज पानांवर डोलताना दिसेल. त्या पुढे म्हणाल्या, या गावानं मला माहेरासारखं आपलंसं केलं आणि यंदा या मातीत पर्यावरण गुरु मिळाले नामदेव सरांच्या रूपानं. नामदेव चौगुले यांनी उपस्थित मातांना आणि भगिनींना दिवाळीच्या भाऊबीजेला सोनं चांदी नव्हे, झाडं द्या असा हळूवार पण ठाम संदेश दिला. एक झाड लावा, ती तुमची सखी ठरेल. तिच्या सावलीत कितीतरी ऋतू तुमच्या आयुष्याला थंडावा देतील. त्यांनी भरल्या आवाजात सांगितलं, प्रत्येक सण पर्यावरणाचा सण व्हावा. आपल्या लेकरांना आपण हिरव्या आठवणींची ठेव देऊया. या सोहळ्यात अनेक माता, ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक आणि समता सैनिक दलाचे महिला मार्शल एकत्र आले. प्रत्येकाच्या हातात रोप आणि मनात स्मृती. त्या एका शांत क्षणात पृथ्वीच्या कुशीत मायेच्या झाडांना अर्पण केलं गेलं. आई गेली, पण तिच्या आठवणी आज झाडांमध्ये फुलत आहे. हे फक्त वृक्षारोपण नव्हतं, हे माणुसकीच्या मुळात रोवलेलं प्रेम होतं. आईच्या अस्तित्वाला दिलेली हिरवी सलामी होती. वृक्षारोपण कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक एस एच कांबळे होते. प्रमुख उपस्थिती समता सैनिक दल राष्ट्रीय अध्यक्ष मार्शल सुनील कांबळे यांच्यासह समता सैनिक दल खडकलाट घटक अध्यक्ष सुरेखा कोथळे, उपाध्यक्ष कोमल वराळे, श्रीदेवी हलकर्णी सह सर्व महिला मार्शल, सर्व शिक्षक स्टाफ, युवा नेतृत्व रजनीकांत वराळे आणि माता भगिनी उपस्थित असून झाडे लावण्याच्या कार्यास्त खड्डे काढण्याचे काम सर्व महिलांनी केले. प्रास्ताविक विजयमाला कुंभार यांनी केले. आभार आणि निवेदन सुनील तराळ यांनी केले. कार्यक्रमाचे संयोजन समता सैनिक दलाचे प्लाटून कमांडर चेतन सनदी यांनी केले.
ಅರ್ಥ ಆಗಲಿ, ಇದು ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಅಲ್ಲ. ಬಟ್ ನಾವು ಇವತ್ತೇನು ಮಾಡಾಕತ್ತೀವಲ್ಲ, ಅದು ಭಾಳ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಐತಿ. ಯಾಕಂದ್ರೆ प्रत्येक कार्यक्रम का म्हणजे प्रत्येक कार्यक्रम अं, मृत्यू असू दे किंवा जन्म असू दे, नामदेव चौगुले सर हे काय करतात, पर्यावरण पूरक ते करतात. त्यासाठी जोराने टाळ्या नामदेव सरांसाठी.
आम्ही सहज शाहू महाराजांना भेटायला गेलो होतो अ, अ, कोल्हापूरला. तर अ, मी आणि सुनील सर आमच्या गोडाऊनमध्ये होतो आणि स- सर म्हणायला लागले की सुनील सरांशी जरासा फोन द्या. मग फोन दिल्यानंतर त्यांनी म्हटले काय बोलले मला माहीत नाही. मग सुनील सर मला म्हटले की तुम्ही तुम्हाला कोल्हापूरला जायचं आहे, तुम्ही जावा. आम्ही एका गाडीमध्ये फक्त फुलांचे अ, अ, रोपं घेऊन आम्ही शाहू महाराजांना भेटायला गेलो होतो. आणि तिथं दीपक लोंढे अ, त्यांचं एक वृद्धाश्रम आहे, एकदम निस्वार्थपणाने चालवत आहेत. त्यांचा एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रम ह्यांचा काही संबंध नाही, ह्यांना बोलवलेलं पण नाही काही, परंतु ते कार्यक्रम जेन्युनली चालले हे समजल्यानंतर ते कार्यक्रम सुद्धा ह्यांनी पर्यावरणपूरक केले. मग अ, प्रत्येक कार्यक्रम असं करत असतात. आणि मूलतः त्यांनी महाराष्ट्राचे आहेत, उमेदवाडा आणि अर्जुनी गावामध्ये त्यांचं वृत्तीजीवन चाललेलं आहे, म्हणजे शिक्षक आहेत. आणि त्या गावामध्ये एक एक छोटंसं एक अ,
स्थानिकांचं गाव गाव तसं भरपूरसं प्रसिद्ध आहे आणि गावामध्ये नाही नाही म्हटलं तर सात आठ शाळा आहेत. सात आठ शाळेमध्ये ही एक शाळा अशी आहे, पाडे एक दोन न म्हणता दहा नऊ आठ सात असं म्हटलं जातंय. बेचा पाडा देखील उरपाट म्हणणारं इथं विद्यार्थी आहेत, पाठीमागून वर येणारे.
आडवे
त्याचबरोबर संस्कृत हा असं हा असं म्हणणारे पण आहेत.
दोन एके दोन, तीन एके तीन, चार एके चार असं.
त्यानंतर संस्कृत इथं शिकवलं जातंय. आजही संस्कृत शिकवण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि ह्या शाळेमध्ये नव्वद टक्के मुलं आमच्या दलित समाजातले आहेत, गरिबातले आहेत. तुम्हाला आम्हाला ह्या मॅडम कुंभार मॅडम कुंभार मॅडमांची शाळा म्हणून ही शाळा ओळखली जाते.
अरे वा.
महत्वाचं, त्यांचं प्रमोशन झालं पण प्रमोशन घेतलं नाही त्यांनी ह्या शाळेसाठी. शाळेतल्या विद्यार्थ्यांच्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलेलं आहे. त्यांच्या सहकार्यांना घेऊन त्यांनी ही शाळा चालवलेली आहे. ह्या सात आठ शाळेमध्ये मला अभिमान काय वाटतोय, सात आठ शाळेमध्ये एकमेव अशी शाळा आहे की कॉन्व्हेंटमध्ये देखील असं शिक्षण मिळत नाही तसं इथं या ठिकाणी मिळतंय. म्हणूनच मी दोन वर्ष माझ्या मुलगीला मराठी शिकवून तिसऱ्या वर्षी कन्नडला इथं घातलं, हे सांगावंसं वाटतंय. त्याचबरोबर तुम्हाला मी मॅडमच एक अभिमानाची गोष्ट बघा, वन अधिकारी आहेत. म्हणून.
म्हणजे आम्ही रोज आमच्या दिवसाची सुरुवात ही पर्यावरणानं होते. मला एक रास्त अभिमान आहे की मी एक जिल्हा परिषद शाळेचा शिक्षक म्हणून काम करतो. तर पर्यावरणाची तुम्हा आम्हा सगळ्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे आणि ही गरज लक्षात घेऊनच आम्ही यामध्ये गेली पंचवीस वर्ष आमचं हे काम सुरू आहे. कोरोनाचा काळ ज्यावेळी आला त्यावेळी तुम्हा आम्हा सगळ्यांना ऑक्सिजनचं महत्त्व पटलं. पण एक वडाचं झाड किंवा एक पिंपळाचं झाड जर असेल तर ती कोट्यावधी रुपयाचं ऑक्सिजन निर्माण करते. या गोष्टी ज्यावेळी आमच्या डोळ्यासमोर लक्षात आल्या आणि त्यावेळी आम्ही ह्याच धर्तीवरती काम करायला सुरुवात केली. बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी असतात, पण मला असं वाटते की आपल्या विचारांना जर कृतीची जोड असेल तर निश्चितपणानं आम्ही न सांगता सांगणारी बरीच माणसं तयार होतात. आम्ही केलेलं काम सांगणारी बरीच माणसं कधी तयार होतील तर आम्ही पहिला त्या कामाची सुरुवात करायला पाहिजे. ब्रह्मपुत्रा नदीला ज्यावेळी महापूर यायचा तर महापूर आल्यानंतर त्यामध्ये लाखो साप हे प्रतिवर्षी त्या पुरामधून वाहून यायचे आणि वाहून आल्यानंतर ते बाजूला पडायचे आणि बाजूला पडल्यानंतर परिस्थिती अशी होती की तिथे एकही झाड नव्हतं. आणि मग आमच्यासारख्या एका ध्येयवेड्या माणसाने विचार केला की आपल्याला ह्या दोन्ही बाजूनं बांबू लावायला पाहिजे आणि बांबू जर लावले तर हे निश्चितपणानं साप जगतील. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साप देखील आपल्या या पृथ्वीवरती जी अन्न साखळी आहे, म्हणजे जीवो जीवस्य जीवनम ज्याला आपण म्हणतोय की प्रत्येक जीव हा इतर जीवावरती अवलंबून आहे आणि त्याप्रमाणे मग ते साप देखील जिवंत राहायला पाहिजेत अशी ज्यावेळी धारणा झाली त्या जाधव मोलाई नावाच्या एका व्यक्तीच्या, की एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस. मग आता तुम्हाला माहित आहे, तुम्ही आता इथं आज झाड लावायला आल्यानंतर तुम्हाला बऱ्याच तुमच्या शेजारपाजारांनी म्हटले असणार, असा कवा त्या माळावर झाड लावून झाड जगतात काय, कोण ना कोणत्या शेजारी नक्की अगदी म्हणतोय. पण त्यांचा जर आम्ही विचार करत बसला, लोक क्या कहेंगे असं ज्यावेळी आपण म्हणतोय, जर आम्ही लोकांचा विचार केला तर मग आपल्याकडून काम होणार नाही. आणि मग त्या माणसानं काम लावायचं केलं, काही लोकांनी ते मग काढून टाकायचं काम केलं. पण आज तुम्हाला सांगतो की गेली सतत पंचेचाळीस वर्षे त्या माणसानं केलेल्या कामामुळं आज सहाशे एकर एरियामध्ये संपूर्णपणे जैवविविधता, ज्याला आपण म्हणतोय की वाघ सिंहापासून ते अगदी चिमणी कावळा इथंपर्यंतचे सगळे पशु पक्षी एकत्रितरित्या राहत आहेत, ते एका मोलाई नावाच्या माणसामुळं. मग मला सांगा की एखादा माणूस घरातलं खायचं, म्हणजे आपण म्हणतोय की नाही की पदरचं खायचं आणि लष्कराच्या भाकरी भाजायच्या, म्हणजे तेच काम आमचंही चालू आहे. पण आपण असं म्हणायचं नाही हे लष्कर आहे, नाही नाही, ही तुमची आमची जबाबदारी आहे. आज माझ्यासमोर बसलेल्या आमच्या माता भगिनी तुम्ही सगळे आहात. आज आम्हाला वाटतंय की आम्हाला ज्या आईने जन्म दिलेला आहे, म्हणजेच आम्हाला जो ऑक्सिजन आज आमच्या शरीरामध्ये जो मिळतोय हे कुणीतरी लावलेल्या झाडांच्यामुळेच आहे ना. मग उद्या भविष्य काळात या मुलांसाठी तुम्ही आम्ही ऑक्सिजनची निर्मिती करणं ही काळाची गरज आहे. मग चेतन सर म्हटले की स्मशानभूमीतच का, काय झालं की ज्यावेळी आमचे वडील वारले कोरोना काळामध्ये, आणि त्या काळामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ऑक्सिजनची सिलेंडर मिळणं फार मुश्किल होतं. दवाखान्यांच्यामध्ये लोकांना ते बेड मिळायला तयार नाहीत. त्यावेळी मी माजी विद्यार्थी संघटनेवर देखील काम करतोय. एम डी विद्यालय अर्जुननगर देवचंद कॉलेज जवळच्या आम्ही दहा सिलेंडर विकत घेतले आणि ती दीडशे लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं काम केलं. पण दीडशे लोकांच्यापर्यंत पोहोचवल्यानंतर आम्ही तो फक्त एक पर्याय दिला, हा काय उपाय आहे फक्त तेवढ्यापुरता.
ಮಾಡಿಸ್ತೀನಿ. ಒಂದು.
ಇಪ್ಪತ್ತೈದು ಗಿಡಗಳನ್ನ ಕೊಡಿಸ್ತೇನೆ ಅಂತಂದಾಗ ನಾವೆಲ್ಲ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಎಲ್ಲ ತೆಗ್ಗುಗಳು ಖಾಲಿ ಇದ್ವು. ಅವ ನಿಮ್ಮನ್ನು ನೋಡಿದಾಗ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ನಾನು ಒಂದು ಗಂಡ್ಮಗಾಗಿ ನನಗೆ ಸನ್ಕಿ ಹಿಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬರಲಿಲ್ಲ, ಹಿಡಿಲಿಲ್ಲ ನಾ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅದು ವೃಕ್ಷಾರೋಪಣ ಮಾಡುವಾಗ ನಾನು ಇನ್ನೂ ಮಟ್ಟ ಸನ್ಕಿ ಗುದ್ಲಿ ಕುರುಪಿ ಹಿಡಿದದ್ದು ನನಗೆ ಅಭ್ಯಾಸನೇ ಇಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಆ ರೀತಿ ಬೆಳೆದಿದ್ದೀನಿ, ಅದನ್ನೇನು ತಪ್ಪು ತಿಳ್ಕೊಬೇಡ್ರಿ. ಆದ್ರೆ ನೀವು ಸ್ವತಃ ನೋಡಿದಾಗ ಇಲ್ಲಿ ಭಾಳಷ್ಟು ಖುಷಿ ಅನಿಸ್ತು. ಯಾಕಂದ್ರೆ ಒಂದು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಒಂದು ಗುದ್ಲಿ ಸನ್ಕಿ ಹಿಡಿದಾಗ ಎಲ್ಲನೂ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರ ಅನ್ನೋದು ಒಂದು ಲೆಕ್ಕಕ್ಕೆ ಬಂದದ. ಈಗ ಮೇಡಮ್ ಅವ್ರು ನೋಡಿದ್ರಿ, ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಯಾವುದೇ ಫೀಲ್ಡ್ದಲ್ಲಿ ಇಲ್ಲ ಅಂತ ಅನ್ನಂಗಿಲ್ಲ. ಒಂದು ಕೃಷಿ ಸ ಇದರಿಂದ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಪೈಲಟ್ವರೆಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡತ್ತಾರ ಅಂತಂದ್ರೆ ಗಂಡು ಮಕ್ಕಳೆಲ್ಲ ಏನಾಗಿದ್ರೆ ಹಿಂದಿನ ಕಾಲಕ್ಕೆ ಏನು ಮಾಡಿದ್ರಪ್ಪ ಮಕ್ ಮನೆಯಲ್ಲೇನೋ ಕುಳ್ಕೋಬೇಕಾಗಿತ್ತು ಹೆಣ್ಮಕ್ಳು. ಈಗ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಹೆಂಗೆ ಅಂತಂದ್ರೆ ಗಂಡು ಮಕ್ಳು ನಿಮ್ಮ ಮನ್ಯಾಗ ಕೂತ್ಕೊಳ್ರಿ, ನಾವೆಲ್ಲ ಏನು ಮಾಡ್ತೀವಿ ನಿಮ್ಮ ಕೆಲಸನ ನಾವು ಮಾಡ್ಕೊಂಬನ್ನೋ ಅಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿಯನ್ನ ಈಗ ಬಂದದ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಭಾಳಷ್ಟು ಖುಷಿ ಖುಷಿ ಅನಿಸ್ತದ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇತಿಹಾಸ ಹೆಂಗಾಗ್ತದ ಅಂತಂದ್ರೆ ಬದಲಾವಣೆ ಆಕೋತ ಹೋಗ್ತಿರ್ತದ. ಅವಾಗ ನಾವು ಈಗ ನೋಡಾತ್ತೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಅಷ್ಟೇ ಬಂದು ನಮ್ಮ ಪರಿಸರದಲ್ಲಿ ಗಿಡಗಳು ನೆಟ್ಟಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮ ಶಾಲೆ ಪರವಾಗಿ, ನನ್ನ ವೈಯಕ್ತಿಕ ಪರವಾಗಿ ತುಂಬ ತುಂಬ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಅದೇ ರೀತಿ ಚೇತನ್ ಸನದಿ ಅವರಿಗೆ ಮತ್ತು ಕರಾಳ್ ಸರ್ ಅವರಿಗೆ ಮತ್ತು ಕಾಂಬ್ಳೆ ಸರ್ ಅವರಿಗೆ ಯಾಕಂದ್ರೆ ಧನ್ಯವಾದ ಅರ್ಪಿಸ್ತೀನಿ ಅಂತಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಶಾಲೆ ಬಗ್ಗೆ ಭಾಳಷ್ಟು ಕಾಳಜಿ ಅದ ಅವ್ರಿಗೆ. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಒಂದು ಡಿ ಪಿ ಪಿ ಶಾಲೆ ಅಂತಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಖಡಕ್ಲಾಡಾಗ ಅಶೋಕ್ ನಗರ ಶಾಲೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಕೇಳಂಗಿಲ್ಲ. ಡಿ ಪಿ ಪಿ ಶಾಲೆ ಎಲ್ಲಿ ಐತೆ ಅಂತ ಹೇಳಿದಾಗ ಅದನ್ನು ಬಿಟ್ಟ ಮೇಡಮ್ ಕುಂಬಾರ ಮೇಡಮ್ ಶಾಲೆ ಅಂತ ಹೇಳಿದಾಗ ಆಟೋಮೆಟಿಕ್ ನಾ ಇಲ್ಲಿ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ತಂದು ಇಲ್ಲಿ ಇದು ಮಾಡಿಸ್ತಾರೆ, ತಂದು ಬಿಡ್ತಾರ ಅವ್ರು. ಅಂದ್ರೆ ಆ ಮಟ್ಟಿಗೆ ನಮ್ಮ ಶಾಲೆನ ಬೆಳೆಸಿದಾರ. ಈಗಲೂ ನಾವು ಸಹ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಸ್ಟಾಫ್ದವ್ರು ಕುಡ್ಕೊಂಡು ಆ ರೀತಿ ಕೆಲಸಗಳನ್ನ ಮಾಡತ್ತೀವಿ. ಆ ಮಕ್ಕಳನ್ನ ಅದೇ ರೀತಿ ನೀವು ಯಾವ ರೀತಿ ಈಗ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರಿ ಅದೇ ರೀತಿ ಗಿಡಗಳನ್ನ ಬೆಳೆಸ್ತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸವನ್ನ ಅವ್ರ ಮಕ್ಕಳಿಗೆ ತುಂಬ್ರಿ ತಲೆಯಲ್ಲಿ. ಅವರು ಸಹ ನಾವು ಏನು ಮಾಡ್ತಾರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಪರಿಸರ ಜಾಗೃತಿ ಆಗ್ತದ. ಹೇಳಿದ್ರಲ್ಲ ಕೊರೋನಾ ಕಾಲದಾಗ ನಾವು ಅನುಭವಿಸಿ ಅನುಭವಿಸಿದ್ವಿ. ಒಂದು ಸಿಲಿಂಡರ್ ಹಚ್ಕೋಬೇಕಾದ್ರ ಅದು ಆಕ್ಸಿಜನ್ ಎರಡೆರಡು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ, ಮೂರು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಅದು ಸಿಗದೆ ಅದಕ್ಕೆ ಸತ್ತವರು ಎಷ್ಟೋ ಜನ ಇದಾರೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮ ಚೌಗಾ ಸರ್ ಆಗಲಿ, ನಮ್ಮ ಮೇಡಮ್ ಅವರು ಹೊಸ ಕೆಲಸಗಳನ್ನ ಮಾಡಾಕತ್ತಾರ. ಅವ್ರಿಗೆ ಇನ್ನಷ್ಟು ದೇವರು ಶಕ್ತಿಯನ್ನು ಕೊಡಲಿ, ಹೆಚ್ಚಿನ ಸಂರಕ್ಷಣೆ ನಮ್ಮ ಪರಿಸರ ಸಂರಕ್ಷಣೆ ಮಾಡಲಿ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ನಿಮಗೂ ಇನ್ನಷ್ಟು ಕೆಲಸ ಮಾಡಕ್ಕೆ ದೇವ್ರ ಶಕ್ತಿ ಕೊಡಲಿ. ನೀವು ಇನ್ನಷ್ಟು ಸ್ವಲ್ಪ ಹೆಚ್ಚಿನ ನಮ್ಮ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಇಂಥ ಕೆಲಸ ಒಳ್ಳೊಳ್ಳೆ ಕೆಲಸಗಳನ್ನ ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ನನ್ನ ವೈಯಕ್ತಿಕ ಪರವಾಗಿ ಧನ್ಯವಾದ ಅರ್ಪಿಸಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತು. ಧನ್ಯವಾದ.
म्हणजे एक आईनंतर जर आपल्या अपत्यावर कोण प्रेम असेल तर ती ही अशीच माणसं असतात. आणि मी तुम्हाला मी तुम्हाला शब्द देते की हे आता आजपासून हे दुसरं माझं माहेर झालेलं आहे. ही जी माझी ही जी माणसं आहेत ही खरोखर मी आजन्म विसरणार नाही. सरांना मी शब्द देते की कधीही तुम्ही बोलवा, आपल्या मुलींसाठी मार्गदर्शन असेल, आणखी काय करण्यासाठी असेल, तर प्रत्येकाला वाटत असतं. आता तुम्ही पण आले आले म्हटल्यानंतर मॅडमांनी पण सांगितलं की बाबा एक युनिफॉर्म म्हटल्यानंतर एक वाटत असतं मलाही कुठेतरी जायचं आहे, कुठेतरी जायचं आहे. कधी कधी आपण कळत न कळत जमत नाही, पण मग ते स्वप्न आपण आपल्या मुलांच्या मध्ये पाहतो, बरोबर आहे की नाही? आणि ते एक त्याला एक प्रेरणा मिळते. प्रत्येकाच्या आयुष्यात एक स्फूर्ती एक व्यक्ती असावी असं आपल्याला वाटतं आणि तो सन्मान तुम्ही दिलात मला, खूप खूप धन्यवाद. मी आता एवढंच सांगेन की हल्ली तुम्ही बघत असाल, म्हणजे आतापर्यंत मी जितक्या ठिकाणी गेले मॅडम वृक्षारोपण केले, बऱ्याच ठिकाणी जेसीबीने खड्डे काढले, पुरुषांनी काढले, पण पहिल्यांदा मी इथे बघते की बाबा ह्या तुमच्या हाताने तुम्ही खड्डे खोदलेले आहेत आणि हे कसे खोदलेले आहेत, हे पूर्ण खडकाळ हे असं नाही की बाबा कुठलं तरी काळवाटच किंवा लाल जमीन आहे किंवा शेत उपजाऊ जमीन आहे, अजिबात नाही. कारण का ह्या ठिकाणी टिकाऊ टेकणं पण खूप कठीण आहे, दिसतानाच दिसतं. आणि अशा ठिकाणी तुम्ही खड्डे काढलेले आहेत. हे मी माझ्या आयुष्यात सर पहिल्यांदा बघते, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खरोखर शतशः नमस्कार. बऱ्याच ठिकाणी बघते, कारण का आम्ही आम्ही सुद्धा कार्यक्रमाला गेल्यानंतर महिला अधिकारी येतात, हात लावतात, पण माझं कर्तव्य आहे स्वतः करायला शिका. आजही कुठलेही काम असेल तर खड्डा सर मी मुजवते, सरांचा सरांना चांगलं माहिती आहे. आणि सर सुद्धा म्हणतात कुठले रोप लावले की मॅडमांना खोरं द्या, त्यांचं ते करते. हे आपण कृतीतून दाखवून द्यायला पाहिजे. नामदेव सर भले मला गुरु म्हणून लाभले नसते तर मग मी त्यांना पर्यावरणाचे गुरु मानलेले आहे. गेल्या वर्षभराची आमची भेट, मी इकडं कागल तालुक्यामध्ये काम करते आणि सरांच्या प्रेरणेनं जिथं जिथं मी जात बरे रोपं देता येईल, पुस्तकं देता येईल, जितकं जितकं देता येईल, तर आपण समाजाचं देणं लागतो आणि ही वृत्ती माणसानं विसरू नये. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत घेत जावे, देता देता घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे ती वृत्ती जी आहे द्यायची ती प्रत्येकाने जोपासली पाहिजे. आणि मी जास्त वेळ आता घेत नाही, बराच वेळ झालेला आहे. तुम्हाला समता समता सैनिक दल तुमच्या महिला वर्गाचं खूप खूप आभार.
सैनिक दल.
आणि या इतका सन्मान दिला त्यातून मी जे ऋण मला फेडायचं नाहीये ते, का ऋण असावं म्हणजे आयुष्य आठवण आयुष्यभर राहते. मी माझ्याकडून माझ्या आईच्या स्मरणार्थ इथेही चार झाडं लावावी असं मला वाटतं आणि त्यासाठी मी शाळेला एक तीन हजार रुपये मी द्यायचं ठरवलेलं आहे. त्यातून तुम्ही जितकी बसती तितकी झाडं आणून लावावी, ती जतन करावी, हीच माझ्या आईसाठी एक मी हे म्हणूया, आता मला जास्त बोलता नाही येत. धन्यवाद. आपण पत्रावळी करतो म्हणजे पूर्वीच्या काळात, आता ते झाडच नाही आहेत, सरांनी सांगितलं तसं झाडच नाही तर पत्रावळी कुठून येणार ना.
नाही नाही असू दे.
तर त्या पत्रावळीच्या पानामध्ये आपण पूर्वी जेवायचो, त्याच्यामध्ये बारीक लव असते, ती ज्यावेळी गरम भातासोबत मॅडम आपण खाल्ली तर ती ऑटोमॅटिकली पोटात जाते, म्हणजे शास्त्रीय कारण आहे त्याला, आणि ते खूप पौष्टिक असतं. म्हणून आपण जुनी लोक पण पत्रावळीत वगैरे जेवायची ना. त्याच ह्या पळसाची बी आहेत आणि थोड्या शिरसाचे बी आहेत, त्यातली एक चार झाडं जर झाली तर किमान त्या निमित्तानं माझी आठवण येईल तुम्हाला.
मॅडम या या या
हा, फोटो
बाळा येतो की समोर
आड- आडवा घे बाळा, आडवा आडवा घ्या, आडवा आडवा.
आडवं घ्या, आडवं घ्या.
फोटो फोटो दे.
Madam stop. Stop.